स्वराज्याचे शस्त्रागार शिवकालीन शस्त्र प्रदर्शनीचे उद्घाटन. शिवजयंतीनिमित्त जिजामाता प्रेक्षागार मैदानावर आयोजित करण्यात आली आहे प्रदर्शनी. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्ताने छत्रपती श्री शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समिती 2024च्या वतीने आयोजित शिवकालीन शस्त्र प्रदर्शनीचे उद्घाटन आज दिनांक 16 फेब्रुवारीला पार पडले. बुलढाणा शहरातील जिजामाता प्रेक्षागाराच्या मैदानावर या प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले असून सार्वजनिक शिवजयंती समितीचे अध्यक्ष आमदार संजय गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये पोलीस उपअधीक्षक बी बी महामुनी यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी युवा नेता मृत्युंजय संजय गायकवाड, उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील, पोलीस निरीक्षक नरेंद्र ठाकरे, शस्त्र समितीचे प्रमुख राकेश समितीचे माजी अध्यक्ष डॉक्टर शोन चिंचोले, राजेश हेलगे, सुनील सपकाळ, अनिल रिंढे, श्रीकांत गायकवाड, आशिष जाधव, दामोदर बिडवे, अनंत शिरसाट, गोपालसिंग ठाकूर, संजय खांडवे, संजय गावंडे, अमोल वानखेडे, अरविंद होंडे, बाळासाहेब धूड, राजेश मुंगळे यांच्यासह शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी तसेच असंख्य शिवभक्त उपस्थित होते.
सॉरी, तुर्की याचं नाव थोडंसं, ही तुर्की पद्धतीची तलवार आहे. ही अरबिक तलवार आहे. ही तलवार अत्यंत महत्त्वाची आहे, अतिशय रेअर आहे. संपूर्ण भारतामध्ये 5-6 तलवारी या पद्धतीच्या आहेत. ही वापरून वापरून झिजलेली, किमान वर्ष त्याचं 400-450 वय असेल. आपण कोझाक जे वॉरियर आहेत त्यांची ही तलवार आहे. शाश्क असं त्याचं नाव आहे. ही जगप्रसिद्ध सिरोही तलवार, म्हणजे जगामध्ये समुराई तलवार फेमस आहे, SOS त्यांचा इथे मार्क आहे. हा जो मार्क आहे हा त्याच्या पर्टिक्युलर एक त्याचे 200 लोक अशी स्पेसिफिक होते, त्यांचा हा मार्क आहे. आणि ही त्यांची तलवार आहे. ही ब्रिटिश सैनिकाची, सॉरी, हुद्देदाराची तलवार आहे. ब्रिटिश घोडदळाची तलवार आहे. ही आफ्रिकन जे आपण सिद्धी वगैरे, हा ऑफिसर सिद्धी जे आहेत त्यांची ही तलवार आहे. त्याच्यात शिवकालीन शस्त्र स्पेसिफिकली मराठ्यांनी जी हत्यारं वापरली ती सगळी शस्त्र आपण याच्यामध्ये ठेवलेली आहेत. जसं की फरशी कुऱ्हाड आहे, बिचवा आहे, वाघनख आहे, भेडचीर अतिशय दुर्मिळ हत्यार आहे, कट्यार आहे, धनुष्यबाण आहे, दांडपट्टा, भाला, सांग हे हत्यार स्पेसिफिकली मराठ्यांनी.
धारणीवाला खंजर नाही कामाचं.
हा जो एक विशेष प्रकारचा दक्षिणी इतिहास काळामध्ये तो जो हॉरर आहे तो हा.